मी त्यांना प्रश्न विचारायचो. मी मराठवाडा बीडचा खेडेगावातून आलोय आणि सात आठ वर्षापूर्वी बोलत असताना बऱ्याच अडचणी येत होत्या, बऱ्याच अडचणी, शब्द व्यवस्थित सुटत नव्हते, उच्चार व्यवस्थित येत नव्हते, भरपूर गोष्टी. आणि त्यानंतर बरेच कोर्सेस, बरीच पुस्तकं, भरपूर काही. आत्ताही आणखी प्रवास चालू आहे, शेवटच्या श्वासापर्यंत हा प्रवास चालूच ठेवायचा आहे. आणि शंभर टक्के कोणीच, शंभर टक्के म्हणजे परफेक्ट, हंड्रेड पर्सेंट परफेक्ट कोणीच नसतं. आणि ज्यावेळेस हा युगो किंवा हा विचार होतो की मी आता शंभर टक्के झालो, सो आपण स्पर्धेतून बाहेर फेकलो गेलो. So learning continue. Dear friends, आवाज संस्कार याचे एक छोटंसं प्रात्यक्षिक मला दाखवायचं. ऐकायला आवडेल का? Yes no? बरेच श्लोक त्यांना विचारलं, सर असे कोणते मंत्र आहेत, कोणते विचार आहेत, कोणते ऑडिओज आहेत, कोणते सुविचार आहेत, कोणते श्लोक आहेत जे मी वापरू शकतो, म्हणू शकतो, ज्यामुळे माझ्या आवाजामध्ये जबरदस्त धार निर्माण होईल, माझ्या आवाजाला, माझ्या विचारांना शब्द फेकता येतील मला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सर तुम्ही हे हे श्लोक पाठ करा, पाठ करा. ऑडिओज मी मिळवले, विकत घेतले, भरपूर बरंच काही काही केलं. आणि त्यानंतर एक छोटासा श्लोक आपण लक्षवक्ता प्रशिक्षण प्रशिक्षण क्रमामध्ये बऱ्याच गोष्टी पाहणार आहोत, त्यापैकी एक छोटंसं प्रात्यक्षिक ऐकायला आवडेल का? Yes or no? कुठं श्लोक आवाज संस्कारासाठी. त्याच्या आधी timbre, quality of sound clean, आपला आवाज स्पष्ट खणखणीत आवाज गेला पाहिजे. आवाज संस्कार कुठं श्लोक सादर करत आहे. अगा गांग गांग काका क, अगा गांग गांग काका क, गाह का घक काक हा, आहा हांग खगांग कांग कंकाग खग काक का, ननो न नुन्नो नुन्नो नो नाना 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 ननु नुन्नो नुन्नो नो नुन्ने नो नाने ना नुन्न नुन्न नुत, मित्रात्रिपुत्र नेत्राय त्रयी शास्त्र वशत्रवे गोत्रारी गोत्र जत्राय गोत्रात्रे ते नमो नमः. तार तार तरे रे तैरु तरो तरो तोरु तेही रतार्ता तित्तिरी रवती तीरे तीरे तरो तरो नमामी मामनो नुन्नम मान मुनी ममानिन नना नन ममानन मोन्नामा नमुने नमो तातम तंतु तततम ततता तंतम ततो तु तत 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 ततम दाददो दुद्ध दुद्धादि दादा दो दुध दी ददो हो दादा the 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 दादा दो. झाला कुठ श्लोक. असे बरेच कूट श्लोक आहेत. दादा दो दुद्ध दुद्धादी दादा दो दुध दी ददो हो दादा the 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 दो ददा हा. स्टॅमिना वाढतो, स्टॅमिना, खतरनाक स्टॅमिना वाढतो. मिलिटरीमध्ये कंडिशनिंग एक टेक्निक असतं, कंडिशनिंग. आणि नऊ दहा वर्ष मी जे कराटे केले तर त्यामध्ये पण आम्हाला शिकवलं की कंडिशनिंग, अंदर से मजबूत. आणि ज्यावेळेस आपण बोलतो ना, दम लागत नाही. आवाजामध्ये दम पाहिजे, आवाजामध्ये दम तर काम चांगलं होणार. Yes or no? काम चांगलं असेल तर दाम चांगलं येणार. Yes or no? Yes or no? दाम चांगलं असेल तर नाम चांगलं होणार. Yes or no? नाम चांगलं असेल तर आराम पण चांगला होणार. Yes or no?